सर, आज उद्घाटन सोहळा ठेवला होता बालविकास.
अरे वा.
पण मग उशीर झाल्यामुळे मग उद्घाटन
अरे अरे अरे,
बॅनर वगैरे वगैरे
आधी सांगायचं ना मला की तुम्ही आधी सांगितलंच नाही उद्घाटन लायब्ररीचं तुमच्या मॅडम. मी आलो तर पहिले तिकडे गेलो असतो ना. चला, आपल्या परत येईल, काय प्रॉब्लेम नाही तुमच्या आले. जरा तुम्ही बाकीच्या गावातले जे मुलं आहेत त्यांना पण सांगा. इकडं लोकांची तयारी असते, दानशूर जसं गुंडे साहेब म्हणजे देतात आणि जिथं कमी पडेल तिथं जिल्हा परिषद आहे. पण लवकर चालू करा, कारण फंड लिमिटेड आहे. जे गाव पहिले येतील त्यांना आम्ही देऊन देऊ, जे ऍक्टिव्ह आहेत ते. आणि आपल्या पंचायत समृद्धी अभियानात पण याला मार्क आहेत आणि आपण ठेवूयात. जिल्ह्यात आपल्याला 500 करायचे आहेत मॅडम, तुम्हाला जेवढे शक्य आहे. यांची डिमांड किती आहे मॅडम?
तर ते 12च पाठवलं मी त्यांना 30 सांगितलं.
मी करेन मॅडम.
हा, मग सर्व तालुक्यांना द्या, पैसे आम्ही उद्या तुम्हाला देऊन देतो.
चालेल.
पण मुलांनी कसं आहे, हे ग्रामपंचायत वगैरे राहील, पण जोपर्यंत मुलं स्वतः हातात घेत नाही तोपर्यंत ती नुसती मग पंचायतीची बिल्डिंग होईल. ती मग अशीच तुम्हालाच चालवायची. सगळं करून ग्रामपंचायत उद्घाटन करून चावी यांच्या हातात द्यायची. गावातलं एक मंडळ जे काय तुमचं पोरापोरांचं असतं.
आणि मॅडम सर, हे आपल्या पण याची नाही, यांच्याकडे भरपूर पैशाचा फंड आहे, तुमच्याकडे ग्रामनिधी आहे, 15 वित्त आयोग आहे. तुम्ही तुमची ओन 1-1.5 लाख रुपये खर्च नाही करू शकत? मला सांगा, छोटी ग्रामपंचायतीत सुद्धा काही अडचण नाही.
सांग,
आणि
बोला ना.
इमारत स्वतंत्र आहे स्लॅबची, चांगल्या स्वरूपात. आम्ही आता रंगरंगोटी करून घेतली, नावे आपण जे दिलेलं होतं ठरवून, मॉर्निंग ग्लोरी आतून आणि बाहेरून, आणि तो आपलं सिम्बॉल जिल्हा परिषदेचा, ते सगळं अपडेट केलेलं आहे.
हा,
आमच्याकडे ऑलरेडी पुस्तकं पण आहेत, जवळजवळ 100-500. आम्ही ग्रामसेवा मंडळ आबोनेला जे
मला एकच मिनिट फक्त. याच्यात डिफरन्शिएशन असं आहे, वाचनालय वेगळं, स्टडी रूम वेगळी. म्हणजे आता हे भरतीचे वगैरे पोरं तयार करतात, त्यांच्याकडे त्यांची पुस्तकं असतात, त्यामुळे पुस्तकांवर तुम्ही भर देऊच नका.
हो नाही सर, हो नाही, त्याच्यासाठी अभ्यासिका म्हणूनच केलेलं सर. नाही सर, अभ्यास
पुस्तकं आहेत बरं तुमच्याकडे, सर्वांकडे पुस्तकं असतात, कारण कॉमन मध्ये यूज नाही करू शकत पुस्तकं.
तर मी एक जी काही संकल्पना आहे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पवार सरांच्या संकल्पनेतून हा विषय पुढे आला आहे. तर आपण सर्व बरोबर आहे ना, मी बोलतो ते तुम्ही अभ्यास करत असताना काहीतरी तुम्हाला पोषक वातावरण, अभ्यासयुक्त असं वातावरण गावामध्ये उपलब्ध होत नसतं. आपल्याला घरी असतो, आपल्याला घरातली कामं सांगतात, कुठेतरी पाणी आलेलं असतं, कांद्याची लागवड आली, आता काय छाटणी आली, डाळिंबाची, असं काही ना काही काम असताना आपल्याला ते वातावरण एकाग्रतेने आपल्याला अभ्यासाला बसता येत नाही. म्हणून आम्ही असं विचार केला का गावामध्ये अशा बिनवापराच्या इमारती असतात, त्याची किरकोळ डागडुजी केली तर ती इमारत चांगली होऊ शकते. जुनी अंगणवाडी असेल, जुनी शाळा असेल, समाज मंदिर असेल किंवा बहुउद्देशीय काही सभागृह वगैरे असतात. सर्व ग्रामसेवकांनी नोंद घ्यायची आहे या सर्वांची. तर तुम्ही जर तरुण मंडळ म्हणून ह्या उपक्रमात तुम्ही पुढाकार जर घेतला कसं आहे, किंवा त्या ग्रामपंचायतीतलं ग्रामसेवकाला भेटायचं, सरपंचाला भेटायचं. आम्ही आमची ही शाळा आहे, ही आता वापरत नाही, खुली आहे, आम्ही चांगली करून घेऊ, एकदम चांगली करून घेऊ. म्हणजे ते ग्रामसेवकांनी काही सिमेंट लागलं तुम्हाला आम्ही थोडेफार पैसे आम्ही जिल्हा स्तरावरून देणार आहे.
स्वस्तात देतो पैसे आम्ही जिल्हा परिषदेकडनं देऊ. बीडीओना आम्ही उद्या सर्व बीडीओना पैसे ट्रान्सफर करतोय. तुम्ही बाकीचं जर सगळं केलं तर 20, 30, 40 हजार किती लोक आहेत तुमच्या, किती कॅपॅसिटी आहे त्या गावात? 30ची. ठीक आहे, जे काय असतील फर्निचरला तुम्ही तुमच्या पातळीवर बघा दानशूर व्यक्ती, नाही तर आम्ही जिल्ह्यावरून तुम्हाला देऊ. उद्या बीडीओच्या अकाउंटला सर्व पैसे जाणार आहेत. पण तुम्ही बाकीचं सगळं केलं तर आम्ही थोडं करायला मदत आहे. 30 मुलं आहेत का गावात अभ्यास करणारी? आणि